बोक्यांच्या भांडणात माकडांना खवा. लोकसभा 2024चे महाराष्ट्रातील निकाल अनपेक्षित लागले. 2014 व 2019मध्ये भाजप व Shivsena युतीने मोठे यश मिळवले होते. तिसऱ्यांदा संधी होती, पण सत्तेची लालसा किती भयंकर असते. गेली 2 वर्षे महाराष्ट्रात घडलेल्या राजकीय घडामोडींचा परामर्श लोकसभा निवडणुकांच्या निकालात दिसतो. Shivsena व ठाकरेंना वगळून महाराष्ट्रात तरी 45 पारचा नारा व्यर्थ म्हटला पाहिजे. पंतप्रधान व गृहमंत्री यांनी गल्लीबोळात रोड शो केले. मतदारांनी त्यांना कसारा घाट दाखविला. वाघाचे कातडे पांघरून बसलेल्या गाढवांबरोबर महायुती करून महाराष्ट्रात आपलीच कबर खोदली. पोक्यांच्या भांडणात माकडांनीच खवा फस्त केला. दोघांना माहीत असूनही आपापल्या आडीबाजीने आपलीच मारून घेत आहे. ठाकरेंना संपविण्याच्या नादात मोदी शहांनी आपल्याच वाटेत खिळे ठोकून ठेवले. काँग्रेस इतिहास जमा होणारच होती. केंद्रातील भाजपाच्या नेत्यांनी काँग्रेसला संजीवनी दिली, तर ठाकरेंनी आपल्या करिश्म्यावर जीवन संजीवनी दिली. फक्त युती असती तर 45 खासदार व 200 आमदार डोळे झाकून आले असते. यावर मंथन व्हायला हवे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.